संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. पलूसच्या शेतकऱ्याची 17 लाखाची फसवणूक, तिघांवर पोलिसात फसवणुकीचा गुन्हा. पलूस येथील एका द्राक्ष बागायतदार शेतकऱ्याची 17,46,000ची फसवणूक केल्याप्रकरणी तिघांवर पलूस पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. अधिक माहिती अशी की, पलूस येथील द्राक्ष बागायतदार जयवंत शंकर मोहिते, वय 47, राहणार मोरे आडा तालीमजवळ पलूस यांच्या शेतातील गंजीखाना येथील 3 एकर क्षेत्रातील द्राक्षे विक्रीसाठी एप्रिल 2023मध्ये कुंडल येथील द्राक्ष व्यापारी असल्याचे सांगत अमोल दिनकर डुबल कुंडल, गणेश लक्ष्मण गुरव राहणार कुंभारगाव, तालुका कडेगाव, राहुल सुधीर कोले राहणार वाळवा यांनी खरेदी केली. या द्राक्षांची एकूण किंमत 17,46,000 झाली. ही रक्कम तिघांनी एक वर्ष झाले तरी दिली नाही. यावर मोहिते यांनी या तिघांकडे रकमेसाठी तगादा लावला असता त्यांनी 17,46,000चा तिघांच्या वेगवेगळ्या बँकेचा एकूण रकमेचा त्यांना धनादेश दिला. तो धनादेश मोहिते यांनी बँकेत भरून वटवण्याचा प्रयत्न केला, मात्र या तिघांच्याही खात्यावर पैसेच नसल्याने ते धनादेश वटलेच नाहीत. आपली फसवणूक झाल्याचे जयवंत मोहिते यांच्या लक्षात येताच त्यांनी पलूस पोलिसात धाव घेतली. फिर्याद दिल्यानंतर पोलिसांनी तिघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. अधिक तपास पलूस पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील करीत आहेत.